नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्याचे युवा नेते, युवक हृदय सम्राट, भारती सहकारी बँकेचे संचालक माननीय श्री डॉक्टर जितेश भैया कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज येथील माहेर अनाथ आश्रम येथे सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष व बेडग ग्रामपंचायत सदस्य तसेच श्री सिद्धिविनायक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बेडगचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री संभाजीराजे पाटील व त्यांचे सहकारी यांचे वतीने फळे, बिस्किटं, गहू, तांदूळ, रवा, साखर, गोडेतेल व इतर किराणा साहित्य, भाजीपाला वाटप करण्यात आले. तसेच माहेर अनाथ आश्रममधील लहान मुलांच्या हस्ते केक कापून डॉक्टर जितेश भैया कदम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बेडग ग्रामपंचायतीचे माजी सदस्य श्री बाळासाहेब नलवडे यांना, सह्याद्री पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन श्री चंद्रकांत जाधव, श्रीमंत श्री रणझुंजार मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भालचंद्र आवटी, अर्जुन जाधव, दिलीप पाटील, विलास राजपूत, नितेश पाटील यावेळी उपस्थित होते. माहेर अनाथ आश्रम मिरज यांच्या संस्थाचालकांकडून आभार मानण्यात आले.